आज आपण खूपच कमी साहित्यामध्ये संक्रांतीनिमित्त तिळाची पापडी बनवणार आहोत. ज्यांना बनवायला येत नाही ते सुद्धा अगदी सहज सोप्या या पद्धतीने दहा मिनिटात ही तीळ पापडी बनवू शकता. तुम्ही पाहू शकता याला किती मस्त चकाकी आलेली आहे आणि किती पातळ आणि कुरकुरीत या पापड्या तयार झालेल्या आहेत. अगदी लवकर सहज तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण ज्यावर तीळ पापडी बनवणार आहोत म्हणजेच सेट करणार आहोत त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. तुम्ही चॉपिंग बोर्ड किंवा पोलपाट घेऊ शकता आणि त्यावर सुद्धा असं तूप लावून ठेवू शकता. आता लाटण्याला सुद्धा तूप लावून आधीच ठेवायचं आहे. तुम्ही स्टीलची प्लेट सुद्धा घेऊ शकता. तुम्ही उलटी प्लेट करून त्याच्यावर सुद्धा ही तीळ पापडी बनवू शकता. तुमच्याकडे रोलर असेल तर रोलरला किंवा असं लाटणं आपण चपाती बनवतो ते लाटणं घेऊन त्याला सुद्धा तूप लावून ठेवायचं. आता तीळ पापडी बनवायला घेऊया. तर यासाठी पॅन गरम केलाय. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि जोपर्यंत याचा चांगला चटचट आवाज येत नाही आणि खमंग सुगंध सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे तीळ चांगले भाजून घ्यायचे आहे. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं म्हणजे तीळ करपले जात नाहीत, कारण आपण गरम पॅनमध्ये जेव्हा तीळ घालतो ना तेव्हा ते उडतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे म्हणजे ते अंगावर उडणार सुद्धा नाही. आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. हळूहळू तिळाचा रंग बदलायला लागलेला आहे आणि याला सुगंध सुद्धा मस्त यायला लागलाय. तुम्ही पाहू शकता तीळ चांगले खरपूस भाजून झालेत. एकदा मिक्स करून घेऊया आणि अशा पद्धतीने हे तीळ प्लेटमध्ये काढून थंड करून ठेवूया. आता सारख्याच पॅनमध्ये इथे मी तूप घातलंय. एक मोठा चमचा तूप घालायचं आणि पसरून घ्यायचं आहे. आता इथे मी जेवढे तीळ तेवढंच गूळ घेतलेलं आहे. गूळ किसून घ्यायचं, खडे असलेले गूळ घेऊ नका. असं किसून घेतलं ना की पटकन याचा पाक बनतो. तर आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. किसलेलं गूळ घेतलं की लगेच पाक तयार होतो. इथे मी चिक्कीचा गूळ नाही घेतला, साधा जो आपण जेवणात नेहमीच्या वापरतो ना, खाण्यामध्ये खिरीमध्ये वापरतो तोच गूळ आहे. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे आणि आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता गुळावर हळूहळू बबल्स यायला लागलेले आहेत आणि थोडासा फेस सुद्धा यायला लागलेला आहे. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर तळाला हा गूळ लागू शकतो. आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि मीडियम गॅसच्या फ्लेमवर चांगलं एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. तर हळूहळू हा पाक जो आहे घट्ट होत आलेला आहे. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करायचं. आता पाहूया आपला हा पाक तयार झालेला आहे का. तर इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलंय. पाण्यामध्ये थोडंसं हा पाक टाकून बघायचा, बोटाने असं गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या प्लेटमध्ये थोडासा असा आपटून बघायचा म्हणजे याचा आवाज येतो. जर हा दगडासारखा आवाज आला याचा अर्थ हा पाक तयार झालेला आहे. आता भाजलेले तीळ या पाकामध्ये घालायचे आहे आणि पटापट मिक्स करून घ्यायचे. या स्टेजला जास्त वेळ लावायची नाही. आता जास्त वेळ आपल्याला हे मिक्स करत बसायचं सुद्धा नाही. सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे बस. आता हे बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ताबडतोब गॅस बंद करायचा आहे आणि कोणताही वेळ न घालवता आपण जो चॉपिंग बोर्डवर तूप लावून ठेवलं होतं ना, किंवा तुम्ही पोलपाटावर लावला असाल, प्लेटवर लावून ठेवलं असाल, त्यावर हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. कारण आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच तिळपापड्या बनवून घ्यायच्या आहेत. थंड झाल्या तर या तिळपापड्या आहेत म्हणजे हे तीळ कडक होतील आणि आपल्याला तिळपापड्या बनवता येणार नाही. तर हे तिळपापडीचं मिश्रण सगळं मी चॉपिंग बोर्डवर काढून घेतलेलं आहे. आता लाटणं घ्यायचं आहे आणि एकसारखं हे मिश्रण जे आहे हे पसरून घ्यायचं आपल्याला. आपल्याला तिळपापड्या एकदम पातळ बनवायच्या आहेत, तर यासाठी एकदम पातळ लेअर आपल्याला करायची आहे. लाटण्याला हे तीळ चिकटत आहे पण काही हरकत नाही, ते तीळ परत सेट होतात. तुम्ही पाहू शकता लाटण्याला चिकटलेले तीळ पुन्हा सेट झालेले आहेत. एकसारखं गरम असतानाच असं चॉपिंग बोर्ड अशा पद्धतीने फिरवतच आपल्याला हे तीळ पापडीचं मिश्रण आहे ते सेट करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तूप लावल्यामुळे पटापट हे सेट होतं आणि लाटण्याला अजिबात चिकटत नाही. चिकटलं जरी असेल सुरुवातीला तरी ते या तीळ पापडीला सेट होऊन जातं. जितकी मोठी ही तीळ पापडी तुम्हाला सेट करता येईल आणि पातळ करता येईल तितकी ही पातळ करून घ्यायची आहे, म्हणजे खाताना खूपच मस्त लागते, अगदी कुरकुरीत ही तीळ पापडी बनते. तर हे बघा मी एकदम पातळ लेअर याची बनवलेली आहे. गरम असतानाच पटापट ही सेट करून घ्यायची आहे. थंड झाली तर ती कडक होणार आणि आपल्याला ही अशी सेट करता येणार नाही. तर आपण हे आता सेट करून घेतलेलं आहे. एकदम पातळ मी हे लेअरमध्ये सेट केलेलं आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर तीळ पापड्या तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये कापू शकता, चौकोनी आकारामध्ये, गोल आकारामध्ये किंवा तुमच्याकडे दुसरा कोणता साचा असेल तर त्या साच्याच्या आकारामध्ये कापू शकतात. तर इथे मी स्टीलचा लहान डब्बा घेतलाय. तुमच्याकडे झाकण, पेला, वाटी काही असेल तर तो घ्यायचा आहे आणि चांगला जोर देऊन याला चांगलं प्रेस करायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित शेपमध्ये कट होतात. तर हे बघा थोडासा याला जोर लावावा लागतो म्हणजे चांगला शेप येतो आणि हे आता थोडं थंड सुद्धा होत आलेलं आहे. यासाठी याला जोर दिला ना की या तीळ पापड्या व्यवस्थित गोल आकारात सेट होऊन कापल्या जातात. तर आता हे पाच मिनिटं असंच ठेवलं आहे मी. हे बघा आजूबाजूचं जे आहे ना एक्स्ट्रा राहिलेलं ते काढून घ्यायचं आहे आणि हळूच सावकाशपणे ही तीळ पापडी काढायची आहे. अजून थोडीशी नरम आहे, सेट व्हायला याला अजून पाच मिनिटं तरी लागतील. तुम्ही पाहू शकता आपण तूप घातल्यामुळे याला शायनिंग सुद्धा खूपच मस्त आलेली आहे. दिसतायत किती मस्त पहा, आपण गोल आकारामध्ये बनवलेले आहेत. तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा या तीळ पापड्या बनवू शकतात.
तर या तीळ पापड्या थोड्याशा अजून गरम आहेत, सेट व्हायला पाच मिनिटं लागतील, तरीसुद्धा मी या आजूबाजूच्या तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती कुरकुरीत झालेल्या आहेत, अगदी मस्त कुरकुरीत बनतात या. आपण ह्या पातळ लेअरमध्ये सेट केलेल्या आहेत, त्यामुळे खूपच कुरकुरीत होतात. वयस्कर असतील ना तर ते सुद्धा या कुरकुरीत तीळ पापड्या आरामात खाऊ शकतील. तर आता हे सगळं आजूबाजूचे आहे, एक्स्ट्रा राहिलेलं ते काढून घ्यायचं. लहान मुलांना तुम्ही दिलं तर ते असेच टाइमपास म्हणून खाऊ शकता, खायला खूपच मस्त लागतात. आता सगळ्या या तीळ पापड्या मी काढून घेतलेल्या आहेत. पाच मिनिटं अजून मी सेट करायला ठेवल्या होत्या आणि नंतर मी या तीळ पापड्या काढून घेतल्या आहेत. तर पहा काय मस्त तीळ आपले सेट झालेले आहेत, खूपच मस्त दिसतायत. रंग सुद्धा खूप मस्त आलेला आहे. साधाच गूळ वापरला इथे मी, चिक्कीचा गूळ अजिबात वापरलेला नाही. आपण जो रोजच्या वापरातील गूळ आहे ना आपला, तोच वापरलेला आहे. वेगळं काही आपल्याला घ्यायची गरज नाही. खूपच कमी साहित्यामध्ये या तीळ पापड्या बनवून तयार होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत या तीळ पापड्या झालेल्या आहेत आणि अगदी दहा ते बारा मिनिटात या तीळ पापड्या बनवून तयार होतात. जास्त वेळ सुद्धा लागत नाही. खूपच कमी साहित्यात आणि खूपच कमी मेहनतीमध्ये या बनणाऱ्या तीळ पापड्या एकदा नक्की बनवून बघा. बनवून बघितल्यावर मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या तीळपापड्या अशाच झाल्या होत्या का, आणि तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या राज्यातून माझी रेसिपी पाहता हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर अगदी झटपट दहा मिनिटात बनणारी ही तीळ पापडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जरा ही रेसिपी तुम्हाला ही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.